तिरंग्याचा सन्मान राखणे ही फक्त जबाबदारी नाही, तर प्रत्येक भारतीयाची जीवाची शपथ आहे.
ध्वज नेहमी वेगाने उभा लावा आणि हळूवार सन्मानपूर्वक उतरवावा. उभा लावताना केशरी पट्टी वर असावी. ध्वज नेहमी प्रमुख ठिकाणी लावा. तो इतर कुठल्याही ध्वजाने किंवा वस्तूने झाकला जाणार नाही याची काळजी घ्या. आडवा लावताना केशरी पट्टी वर आणि उभा लावताना डाव्या बाजूस, म्हणजेच प्रेक्षकांच्या दृष्टीने असावी. ध्वज नेहमी स्वच्छ, अखंड आणि रंग उडालेला नसावा. ध्वज हातमागावरील किंवा यंत्रनिर्मित कापूस, पॉलिस्टर, लोकरी, रेशीम किंवा खादी कपड्याचा असावा. 2002च्या सुधारित ध्वजसंहितेनुसार व्यक्ती, खाजगी संस्था, शाळा कोणत्याही दिवशी ध्वज फडकवू शकतात. रात्री फडकवायचा असल्यास तो उजेडात व स्पष्टपणे दिसेल अशा ठिकाणी असावा. ध्वजाचा प्रमाण म्हणजे लांबी रुंदी 3:2 कायम ठेवा. पुतळा किंवा स्मारक उघडताना ध्वज वापरता येतो, पण तो जमिनीला लागू नये. खराब झालेला ध्वज खाजगीपणे सन्मानाने जाळून किंवा इतर योग्य प्रकारे विल्हेवाट लावा.
ध्वज कोणालाही किंवा कोणत्याही वस्तूस सलामी म्हणून झुकवू नका. ध्वज उलटा म्हणजेच केशरी पट्टी खाली लावू नका. ध्वज जमिनीला, पाण्याला किंवा मजल्याला लागू देऊ नका. ध्वजाचा वापर व्यावसायिक वस्तूंवर, कपडे, उशी, रुमाल करू नका. अपवाद फक्त राष्ट्रीय कार्यक्रमातील कागदी ध्वज. इमारत, वाहन किंवा व्यासपीठ झाकण्यासाठी वापरू नका. अपवाद फक्त राज्य किंवा लष्करी अंत्यसंस्कार. ध्वजावर कोणतेही लिहू नका किंवा छापू नका. कमरेखाली ध्वजाचा डिझाईन असलेले कपडे वापरू नका, परंतु पिन किंवा बिल्ला लावू शकता. ध्वज जाणीवपूर्वक फाडणे, जाळणे किंवा नुकसान करणे हा गुन्हा आहे. ध्वज साठवताना तो खराब होईल किंवा मळेल अशा पद्धतीने ठेवू नका. कायदा: ध्वजाचा अपमान केल्यास राष्ट्रीय सन्मान अवमान प्रतिबंधक कायदा 1971 नुसार 3 वर्षांपर्यंत तुरुंगवास, दंड किंवा दोन्ही होऊ शकतात.
जय हिंद. आपल्या तिरंग्याचा सन्मान करा, देशाचा गौरव वाढवा.